नमस्कार, मी माधुरी आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण टेरेसवर ग्रो बॅगमध्ये कोणकोणत्या भाज्या लावायचा याचा व्हिडिओ बघणार आहोत. इथे बघा, पहिली भाजी ही वांगी आहे आणि वांगी ही ग्रो बॅगमध्ये सहज लावल्यावर छान वाढ होते आणि आपल्याला खाण्यासाठी सुद्धा भेटतात. वांगी लावण्यासाठी सुरुवातीला वांग्याचे रोपे तयार करावे आणि नंतर 6 ते 8 आठवड्याचे झाले की नंतर दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये लावावे. आणि जर तुम्हाला घरी रोपे तयार करायचे नसतील तर तुम्ही कुठल्याही नर्सरीमध्ये जा, तिथेच तुम्हाला सहज रोपे भेटतील. इथे बघा, ही मी तयार रोपे आणली होती आणि बघा किती छान मला वांगी भेटलेली आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या टेरेसवर वांग्याचं झाड नक्की लावा आणि अशीच घरगुती वांगी खा. दुसरी भाजी ही मिरची आहे आणि जर तुम्ही पावसाळ्यामध्ये मिरची लावली नसेल तर आता जानेवारी फेब्रुवारी या महिन्यात आपण रोपे तयार करून मिरची लावू शकतो. आणि मिरच्या ह्या आपल्या घरी 2-3च झाडं असली तरी आपल्याला भरपूर मिरच्या भेटतात आणि कुठल्याही सुक्या भाजीमध्ये किंवा ठेचा बनवण्यासाठी या मिरचीचा वापर होतो. मिरची ही सुद्धा ग्रो बॅगमध्ये सहज होते आणि ग्रो बॅगमध्ये लावण्यासाठी 12 बाय 12ची ग्रो बॅग घ्यावी, त्याच्यामध्ये एकच रोप लावावे आणि जर मोठी ग्रो बॅग असेल तर 3 लावल्या तरी चालतील. आणि बघा इथे मिरचीची वाढ पण छान झालेली आहे आणि ही ग्रो बॅग 15 बाय 15ची आहे आणि त्याच्यामध्ये मी 3 मिरच्या लावलेल्या आहेत. तिसरी भाजी ही लालमाठ आहे आणि लालमाठ ही आपल्याला लावल्यानंतर एका महिन्यामध्ये खाण्यासाठी भेटते. इथे बघा किती हेल्दी हेल्दी लालमाठ आहे आणि तुम्हीसुद्धा लावून बघा, खूप छान वाढते. जशी शेतामध्ये लावलेली असते लालमाठ तशीच इथे सुद्धा ग्रो बॅगमध्ये सुद्धा खूप छान झालेली आहे. म्हणून तुमच्या बागेमध्ये नक्की लालमाठ लावा. लाल माठ लावण्यासाठी पसरट ग्रोबॅग घ्यायची, त्याच्यामध्ये सहज आणि भरपूर अशी लाल माठ आपल्याला खाण्यासाठी मिळेल. इथे बघा एवढी लाल माठ मला भेटलेली होती आणि बघा पानंसुद्धा खूप छान दिसतात. चौथी भाजी ही पालक आहे आणि पालकसुद्धा लावण्यासाठी पसरट ग्रोबॅग घ्यायची आणि पालक ही एका महिन्यामध्ये तयार होते. जर तुम्ही तुमच्या बागेमध्ये पालक लावली नसेल तर एकदा नक्की लावून बघा, खूप छान वाढ होते आणि लवकर वाढते आणि आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीने खाण्यासाठी भेटेल. पालक ही छोट्या कुंडीमध्ये सुद्धा सहज उगवते आणि जर आपल्याकडे टेरेसवर लावण्यासाठी जागा नसेल तर आपण बाल्कनीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. फक्त 2-3 तासाचे ऊन भेटले तर पुरे आहे. म्हणून कधी लावली नसेल पालक तर नक्की लावून बघा तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसवर.
गवार लावण्यासाठी 12 बाय 12ची कुंडी घ्यायची आणि त्या कुंडीमध्ये एकच झाड लावायचं, म्हणजे व्यवस्थित वाढ होईल आणि आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीने गवारसुद्धा घरीच खाण्यासाठी मिळेल. एकदा नक्की लावून बघा तुम्ही लावली नसेल तर. इथे बघा, ही गवार मी पावसाळ्यामध्ये लावलेली होती आणि मला भरपूर अशी गवार खाण्यासाठी भेटली. आणि जर तुम्ही लावली नसेल तर आता उन्हाळ्यातसुद्धा तुम्ही लावू शकता गवार. इथे बघा किती छान वाढ झालेली आहेत आणि बघा मोठ्या मोठ्या शेंगा आहेत, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की लावून बघा तुमच्या ग्रोबॅगमध्ये गवार. सहावी भाजी ही आपली कोथिंबीर आहे आणि कोथिंबीर ही प्रत्येक भाजीमध्ये टाकली जाते आणि जेवणाची चव वाढवणारी अशी ही कोथिंबीर आहे. आणि ही छोट्या कुंडीमध्ये लावली तरीसुद्धा छान वाढते आणि आपल्याला घरच्या घरी खाण्यासाठी मिळेल, म्हणून तुम्ही सुद्धा नक्की तुमच्या घरी कोथिंबीर लावा. आणि इथे बघा किती छान वाढ झालेली आहे. कोथिंबीर लावण्यासाठी पसरट अशी ग्रोबॅग घ्यायची आणि जर ग्रोबॅग पसरट नसेल तर तुम्ही छोट्या कुंडीमध्ये लावली तरीसुद्धा चालेल, कारण कोथिंबीरची मुळे ही छोटी असतात आणि ती छोट्या कुंडीमध्ये सुद्धा सहज उगवतात, म्हणून नक्की लावा. सातवी भाजी ही चणा आहे आणि चणेही लावल्यापासून आपल्याला 15 दिवसामध्येच खायला भेटते भाजी, म्हणून एकदा नक्की लावून बघा, खूप छान होते आणि ही भाजी चवीला खूप छान लागते, म्हणून एकदा नक्की लावून बघा. आणि ही आपण घरातीलच चणे वापरलेले आहेत आणि हे आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत टाकायचे आणि सकाळी लावायचे. जर असं भिजवून आपण भाजी लावली तर लवकर उगवण्यास मदत होते. आणि चण्याची भाजी ही सुकी किंवा पातळ भाजी बनवली तरीसुद्धा खूप छान लागते, म्हणून तुम्हीसुद्धा एकदा नक्की लावून बघा. आठवी भाजी ही आपली टमॅटो आहे आणि टमॅटो हा आपण कुठे कोणत्याही भाजीमध्ये वापरतो. आणि लावण्यासाठी आपण 12 बाय 12ची ग्रोबॅग घ्यावी, त्याच्यामध्ये एकच रोप लावावं आणि टमॅटो लावण्यासाठी आपण सुरुवातीला रोपे तयार करावी आणि नंतरच ग्रोबॅगमध्ये लावावी. आणि तुम्ही टमॅटो लावले नसतील तर आता लावा, आता लावले तरी खूप छान वाढ होईल आणि तुम्हाला घरच्या घरी टमॅटो खाण्यासाठी मिळतील. नववी भाजी आपली आहे शेपू आणि शेपूसुद्धा लावण्यासाठी पसरट ग्रोबॅग घ्यायची आणि त्याच्यामध्ये लावायची, खूप छान होते. शेपूसुद्धा मी पहिल्यांदाच माझ्या बागेमध्ये लावलेली आहे, पण किती छान वाढ झालेली आहे, म्हणून तुम्हीसुद्धा एकदा नक्की लावून बघा, खूप छान वाढते आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते, म्हणून नक्की लावा. दहावी भाजी आहे आपली कारली. कारलीसुद्धा नक्की तुमच्या बागेमध्ये लावून बघा.